ए स्वामी खंडेराव भेटले मला, स्वामी खंडेराव भेटले मला, स्वामी मल्हारी भेटले मला, स्वामी मल्हारी भेटले मला, स्वामी मल्हारी भेटले मला, स्वामी खंडेराव भेटले मला, स्वामी मल्हारी भेटले मला, स्वामी खंडेराव भेटले मला. देव मार्कंड भेटले मला, कुळदैवत भेटले मला, देव मार्कंड भेटले मला, कुळदैवत भेटले मला, स्वामी खंडेराव भेटले मला व स्वामी मल्हारी भेटले मला. स्वामी मल्हारी भेटले मला, स्वामी कुळदैवत भेटले मला, मार्कंड भेटले मला, स्वामी खंडेराव भेटले मला, बाई बाई स्वामी मल्हारी भेटले मला. राजा जेजुरीचा मल्हारी मारा, राजा जेजुरीचा मल्हारी मारा, शिवया खंडेराव पावन झाला, शिवया खंडेराव पावन झाला. राजा जेजुरीचा भेटलाय मला ग बाई, मला मल्हारी देव भेटला, राजा जेजुरीचा मल्हार भेटला. खंडेराव भेटले मला बाई ऐ, खंडेराव भेटले मला, मल्हारी भेटले मला बाई बाई, मल्हारी भेटले मला, खंडेराव भेटले मला बाई बाई, खंडेराव भेटले मला, मल्हारी भेटले मला बाई बाई, मल्हारी भेटले मला. खंडेराव भेटले मला बाई बाई, मल्हारी भेटले मला, मल्हारी भेटले मला बाई बाई, खंडेराव भेटले मला. जय मल्हार, जय खंडेराव. करता करविता यांचे व्हिडिओ आवडत असेल तर सगळ्यांना व्हिडिओला पाच चला. जय मल्हार. मला मल्हारी भेटले मला बाई बाई, खंडेराव भेटले मला. मल्हारी भेटले मला बाई बाई, खंडेराव भेटले मला, मल्हारी भेटले मला बाई बाई, खंडेराव भेटले मला. नमस्कार मित्रांनो, करता करविता मराठी shyam sonaawane.